भावी आयुष्याचे मुख्यमंत्री, भावी आयुष्याचे मुख्यमंत्री अजितदादा, भावी आयुष्याचे मुख्यमंत्री अजितदादा. एकच वादा, अजितदादा, एकच वादा, अजितदादा.
रक्षाबंधन सणानिमित्त रामवाडी युपीसी सेंटर या ठिकाणी राज्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या लाडक्या बहीण योजनेच्या आभारासाठी, म्हणजे अजितदादांनी जो संकल्प केलेला आहे त्या संकल्प पूर्तीच्या निमित्तानं आज या ठिकाणी रक्षाबंधन सोहळ्याच्या कार्यक्रमांसाठी आवर्जून उपस्थित असलेले या युपीसी सेंटरचे प्रमुख डॉक्टर पवार सर, प्रसूती विभागाच्या डॉक्टर शेटे मॅडम, त्याच पद्धतीनं पी एच एन शेख मॅडम, त्याच पद्धतीनं
अजितदादा पवार सर- सरांचे मी आभार व्यक्त करते की सरांनी आमच्या पण अकाउंट सर्वांच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये टाकलेले आहेत, त्यामुळे मी सरांचे आभार मानते.
हक्काचे भाऊ, कर्तव्य दक्ष पालक, रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या वेडा बहिणीकडनं रक्षाबंधन स्वीकार करा. लय कर्तव्य दक्ष आहे. आजचा आजचा कार्यक्रम हा लाडकी बहीण योजनेचा अं, ठेवलेला होता. तर लाडकी बहीण योजना हा अजी अजितदादांना जो लाडकी बहीण योजनेचा जो हे कार्यक्रम एकदम ह्याच्यानं जो राबवला होता ना, तर तिथून जे आजी अजितदादांनी राबवल्याप्रमाणे नंतर किसन मालकांनी ज्या ज्या उत्स्फूर्तीनं ते प्रतिसाद दिले, ज्या उत्स्फूर्तीने एकदम ते म्हणजे पुढाकार घेतले, त्या त्यांचे काम पुढाकार घेतल्यामुळं ते कार्यक्रम एकदम व्यवस्थित रीतीने पार पडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मना मनापासून धन्यवाद मानते. आणि राहिला प्रश्न आपले आशा वर्कर, सगळं आपल्या आशा वर्करचे सगळे काम बघून देखील आपल्या आशा वर्कर, आपल्या आपल्या भगिनी ऑनलाईनची कामं व्यवस्थित रीतीने एका सरांच्या हाकेला धावून त्यांचा पाठी त्यांच्या त्यांच्या मानास हे करून.
सरांनी, सगळ्या आशा वर्करनी त्यांचा त्यांना सपोर्ट, पाठिंबा, भरपूर पाठिंबा दिलाय. त्याबद्दल मी मी आशा वर्कर सगळ्यांचा धन्यवाद करते. अजितदादांनी जे जो पाऊल उचललाय आणि तिथं नंतर ना सरांनी जे फॉलोअप घेतलाय की माझं माझं नाही, माझ्यासाठी नाही आहे की हॉस्पिटल असो किंवा भगिनी असो, सगळ्या सरांचा एवढा एकदम सपोर्ट मिळालेला आहे. सर सर असं कुठंच कमी पडले नाही त्या का- कामासाठी. मग मला काय म्हणायचं आहे, उद्या जर भविष्यात जर असं काम जर एवढ्या फास्टपणे जर होत असेल तर सर मला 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 काय म्हणायचं आहे, उद्या भावी आयुष्याचे आमदार व्हावं ही माझी अपेक्षा आहे.
घाबरू नका भाऊ.
उद्या भावी आयुष्याचे आमदार व्हावं किसन दादा, किसन मालक भाव ही माझी अपेक्षा आहे आणि भरपूर आमचा सपोर्ट राहिला. आणि आणि अजित दादा,
दादा मुख्यमंत्री.
अजित दादा, अजित दादा उद्याच्या भावी आयुष्याचे मुख्यमंत्री व्हावे ही अशी आमची अपेक्षा.